सभेचे प्रमुख, या देशाचे नेते, तुमचे आमचे शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे आपल्या पक्षाचे अध्यक्ष ज्यांनी एक चांगलं नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून राज्याचं आमचं विधानसभेतलं केलेलं ते आमचे सहकारी आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या विभागाचे लोकप्रिय संसद रत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, पुणे जिल्हा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार, पार्टीचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, युवा पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या राजकारणाचं चित्र तुम्ही आपण सगळ्या जवळनं पाहतो आणि हे चित्र पाहत असताना माझ्यासारखा एक सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता की ज्यांनी पवार साहेबांनी मला संधी दिली, मला विधानसभेत पाठवलं, त्या पवार साहेबांच्या बरोबर मी माझी निष्ठा ठेवली पहिल्या दिवसापासून. या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे साहेब आणि मी आहे. मला आठवतंय की एक जुलैला ज्या वेळेला मला फोन आला, दोन जुलैला मी मुंबईला गेलो, आम्हाला कसलीच कल्पना नव्हती साहेब. आणि ज्या वेळेला तिथं सगळं चित्र पाहिलं, आम्हाला वाटलं प्रदेशाध्यक्षाचं काय चाललं असेल. आमच्या सह्या त्या ठिकाणी घेतल्या गेल्या, आम्ही सह्या केल्या, परंतु नंतर थोड्या दोन तासात लक्षात आल्यावरती मी आणि कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला अचानक नेल्यामुळं, बोलवल्यामुळं आम्ही तिथनं बाहेर पडलो. आणि इथं जयंत पाटील साहेब साक्षीला आहे. साहेब, मी तिथून बाहेर पडल्या पडल्या पहिला तुमच्या घरी आलो. मी जयंत पाटील साहेबांच्या घरी गेलो, घडलेली हकीकत मी त्यांना सांगितली. त्यानंतर पुढचा इतिहास तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती. साहेब, ह्या आंबेगावच्या मतदारसंघामध्ये शिरूर तालुक्याची बेचाळीस गाव आहेत. देवदत्त निकम आपल्याला धन्यवाद देतो, एक चांगला या ठिकाणचा सभेचा कार्यक्रम आपण आयोजित केला. गेल्या अनेक वर्ष मी तुम्हालाही जवळनं पाहतोय, एक शेतकऱ्याचा पुत्र आमचा, एक उत्तम शेती करणारा. मी सहज परवा द्राक्षाच्या बागेत गेलो, द्राक्ष एक्सपोर्ट चाललेली होती. मी म्हणलं बाजार काय मिळाला देवदत्तजी? एकशे चाळीस रुपये किलोचा बाजार होता आणि एकरी पंधरा टन उत्पादन त्या द्राक्षाचं होतं. असा एक उत्तम शेतकरी देवदत्ताला आपण पाहतोय. या शिरूर तालुक्याला पवार साहेबांनी अनेक गोष्टी दिल्या. चासकमांचं पाणी दिलं. चासकमांच्या धरणामुळे शिरूर तालुका महाराष्ट्रात एक नंबरचा बागायती झाला. तो ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त चासकमांमुळे, साहेबांच्या आशीर्वादामुळे झाला. एम I D C असेल शिरूर तालुक्यातली, त्या एम I D सीचं सगळं काम पवार साहेबांनी त्यावेळेला रांजणगाव गणपती इथं त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी उभं करून दिलं आणि त्या ठिकाणी त्या एम I D सीचा मोठा फायदा शिरूर तालुक्याला झाला. साहेब, बेचाळीस गाव इकडे असले तरी आमचं रोजचे संबंध असतात. मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती संचालक म्हणून काम करतो. एक लोक एक आमची विधानसभा जर सोडली तर सगळ्या निवडणुकीला हा तालुका आमचा एक असतो. फक्त विधानसभेपुरते बेचाळीस गाव इकडे आहे. मग खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीचा ज्या वेळेला चेअरमन पदाचा विषय आला, जांभळकर सारखा एक इंजिनियर झालेला मुलगा, भले ते गाव आंबेगाव तालुक्यात गेले असतील, पण जांभळकरांना विचारा, त्यांना चेअरमन करायला मी आग्रह धरला का नाही आणि त्यांना विरोध कोणाचा होता. आम्ही कधी तुझा भाव वागावला नाही. ज्या वेळेला साहेब आमचा रावसाहेब दादा पवार घोडगंगा साखर कारखाना वीज निर्मितीचा सव्वाशे कोटीचा प्रकल्प केला आणि तो प्रकल्प पूर्ण झाल्यावर सरकार गेलं दोन हजार चौदाला आपलं, आणि तो करार करून घ्यायना, सगळं काम झालेलं होतं, फक्त दोन वेळेचा करार होता, पॉवर परचेस अग्रीमेंट म्हणजे वीज खरेदी करार सरकारने करायचा होता. त्या काळात आपण सत्तेवर होतो, पण पवार साहेबांनी पुढाकार घेतला. पवार साहेबांनी सात आठ मिटिंगा त्यावेळचे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर लावल्या, भाजपचे मुख्यमंत्री होते. दरवेळेस पवार साहेब आग्रह धरायचे की अरे हा कारखाना एकटा अशोक पवाराचा नाही, हा सभासदांचा आहे, पंचवीस तीस हजाराचा. आपल्या बरोबर अजून सतरा कारखाने होते. वीज खरेदी करार होत नव्हता. सुरुवातीला सरकारने ठरवलं होतं सहा रुपये सत्याऐंशी पैसे एका युनिटला दर द्यायचा ठरवलेला होता. पण ज्या वेळेला मिटिंग झाली त्यावेळेला म्हणायचे तीन रुपयांनी देता का? साहेबांच्या काळामध्ये अनेक सबसिड्या होत्या. शंभर कोटीचा प्रकल्प झाला तर जवळजवळ ऐंशी कोटीची सबसिडी होती, फक्त वीस कोटी खर्च करावा लागायचा. आणि म्हणून आमच्या सारख्यांना तो कोजनचा प्रकल्प केला. पण सरकार बदलल्यावर खूप हाल झाले. मग म्हणले तुम्ही आमच्यात येता का, आमच्या पक्षात भाजपमध्ये येता का, मग सगळं करतो, करार करतो, वीज महाग घेतो. मी सांगितलं पवार साहेबांचा मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मी त्यांना कधी सोडणार नाही. माझं काही वाटोळ झालं तरी चालेल, पण मी साहेबांच्या बरोबर राहणार. आता सुद्धा सांगतो, साहेबांना सगळा इतिहास माहिती आहे, जयंत पाटील साहेबांना सगळा इतिहास माहिती आहे कारखान्याचा. मी जाता साहेबांना सांगितले की साहेबांनी खूप मला मदतीचे प्रयत्न केले, जयंत पाटील साहेबांनी मदतीचे प्रयत्न केले, ज्या अडचणी आल्या ते मी योग्य वेळेला ते मांडेल. मी आज ती काय भूमिका मी बोलणार नाही. त्या अडचणी आणल्यामुळे आज पण त्रास झाला आम्हाला, पण मला माहिती आहे की उद्याचा भविष्यकाळ हा पवार साहेबांचा आहे, त्यामुळं तुमचं आमचं काय अडणार नाही, उद्याच्या भविष्यात आपले प्रश्न सुटणार आहे. आज साहेबांच्यामुळे आपण पाहतोय कितीतरी चांगल्या गोष्टी या महाराष्ट्रात घडल्या, नुसत्या महाराष्ट्रात घडल्या नाही तर त्या राज्यात गेल्या.
मग फलोत्पादन सारखी त्या ठिकाणची योजना असेल, सैन्य भरतीमध्ये आमच्या महिलांना प्रवेश द्यायचा असेल, महिलांच्यासाठी राखीव राजकीय राजकारणातला विषय असेल, या सगळ्यामध्ये साहेबांनी पुढाकार घेतला. साहेब कृषी मंत्री होते. जगामध्ये तांदूळ आणि गहू त्या काळातलं रेकॉर्ड काढलं तर जगामध्ये भारताचा तांदळाला एक नंबर होता आणि गव्हाला जगामध्ये दोन नंबर होतो. आज आपल्याला आयात करण्याची परिस्थिती निर्माण झालेली, आज फार आयात करावं लागतंय. म्हणजे कृषी मंत्र्याच्या भूमिकेतनं काय चाललंय? आज आपण बसलेल्यांना विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे, तर मला वाटत नाही माझ्या सुद्धा आपल्याला सांगता येईल का नाही की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये की पवार साहेबांची आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले, पवार साहेबांच्या बरोबर राहण्याची भूमिका आमची पहिल्या दिवसापासून नाही, ते मी माझ्या कॉलेजच्या जीवनापासून आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब, मी कॉलेजला होतो, फारसं कळत नव्हतं. अशा काळामध्ये रोहित दादांचे वडील आम्हाला सिनियर होते, राजेंद्रजी पवार. आम्ही आपलं फक्त शरद पवार जिंदाबाद, शरद पवार जिंदाबाद तेव्हापासून म्हणायचो. तेव्हापासूनची कास पवार साहेबांची धरलेली आहे. आणि आज या ठिकाणी देवदत्तजी निकम आमचे सहकारी चांगलं काम करताना परिसरामध्ये पाहतोय. सतत हा गडी फिरत असतो. आमचं शंकरराव जांभळकर असेल, दामूशेठ घोडेसारखा एक साहेब तरुण कार्यकर्ता तो असेल, त्याची मिसेस असेल. बेटामध्ये पूर्वी जसं आपण कुणाला एखाद्याला शक्ती दिली होती, आज ह्या कार्यकर्ता त्या शक्तीच्या पुढचा आहे, त्याच्या तोडीच्या पुढचा आहे आमचा दामूशेठ घोडे सुद्धा. त्यामुळे असे कार्यकर्ते शेवटी पवार साहेबांनी माणसं घडवली बघा, माणसं मोठी केली. आज जयंत पाटील साहेब आपला धुरा सांभाळतात. पवार साहेबांचे विश्वासू सहकारी म्हणून आज ते महाराष्ट्रामध्ये त्यांची भूमिका घेतात. विश्वासार्हता महत्वाची असते. राजकारणात उद्या काय मिळेल नाही मिळेल, अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दहा वर्ष साहेबांनी आमदार केलं आणि उद्या नाही आमदार झालो, नाही साहेबांनी तिकीट दिलं तर काय बिघडणार आहे माझं? माझं काही बिघडणार नाही, मी समाधानी माणूस आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये काय जे असेल ते सगळं भोगू आणि साहेबांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मग सुनील भुसारा सारखा आमचा कार्यकर्ता असे अनेक आहेत. आज या ठिकाणी साहेब आपण आवर्जून आला, कारण आपले विचार आपल्या आज आमच्या तमाम बांधवांना ऐकायचे, त्यामुळे मी या ठिकाणी फारसं न बोलता आपलं सगळ्यांचं मी मनापासून उपस्थितांचं खूप खूप आभार मानतो. कसा साफ करा. पवार साहेबांचा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, धन्यवाद.
विजय असो, विजय असो, कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.